प्रकल्पग्रस्त बांधवांना आजच्या लाईव्हची जी वाट पाहत होते, मला वाटते सर आज आकडा जवळपास एक हजाराकडे जाण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही, कारण तू कारण की एवढी उत्सुकता विद्यार्थ्यांना लागलेली होती की कधी लाईव्ह येणार आहे. धनाडे साहेब, मला तर एवढे कॉल होते, मॅसेज तर चालूच होते व्हॉट्सअपला, पण कॉलवर कॉल कॉल कॉलवर कॉल चालूच होते. आणि मला वाटते तुम्ही पण प्रवासात होतात, एवढं सगळं नियोजन खरंच कमाल आहे सर. मला एक साधा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तोपर्यंत मुलं जॉईन पण होतील. सर, एवढी म्हणजे जेवढा पंचवीस ते तीस वर्षाचा जो तरुण, त्याच्यामध्ये जेवढी रग असते, जेवढी एनर्जी असते, त्या पद्धतीनं काम करण्याची तुमची जी ही कुवत आहे ती नेमकी एवढी ताकद येते कुठून, त्याचं एकदा आम्हाला गमक तर सांगा बरं.
सर्वात प्रथम मी अ, झाली. त्याच्यामुळं येणारा प्रश्न जो सुरुवातच पहिला प्रश्न इतका उत्तेजनात्मक होता की अ, येणाऱ्या काळात येण्या गेल्या पंचवीस तीस वर्षात जे काही उमेदीचे दिवस होते, जे जे जणू काही आता परत आले काय असं मनाला जेव्हा वाटते तेव्हा पंचवीस वर्षाचा तरुण अंगात शिरतो आणि परत धावरे गळ्या म्हणत कामाला सुरुवात होते. त्याच्यामुळं माझ्यासोबत जे असतात ते पंचवीस तीस वर्षाचे जे तरुण असतात ते सुद्धा कधी कधी मला विचारतात की बा याचं रहस्य काय आहे. मी म्हणतो तो हे रहस्य आहे की हे तुमचं काम हे माझ्या आवडीचं काम आहे आणि ईश्वराने जी शक्ती मला दिली, जी युक्ती मला दिली, जी बुद्धी मला दिली आणि काही काही गोष्टी गॉड गिफ्ट असतात, त्या आपोआपच घडतात आणि आपोआपच यशस्वी होतात. त्याचंच हे सगळ्यात मोठं कारण आहे की वय आणि मन या दोघांची तुलना केली तर अ,
सर तुमचा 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 आवाज आवाज येत नाही म्हणा सर, एकदा बघा बरं आवाज क्लिअर आहे का
आवाज नाही येत आहे. आवाज नाही येत आहे. आवाज नाही येत, आवाज.
सर? बोला बोला तुम्ही, बोला बोला सर बोला. नेटवर्क प्रॉब्लेम आहे काहीतरी, बोला, कंटिन्यू करा तुम्ही, कंटिन्यू करा
आवाज नाही येत, आवाज. आवाज नाही येत, आवाज.
तुम्ही, कंटिन्यू करा सर, कंटिन्यू करा तुम्ही.
जी काही उमेद आहे ती काही सा सार्थ होणार आहे, ती एक मनाला चटक लावून जाते आणि नवी दिशा जर जसं जसं समोर आम्हाला हिरवं गवत दिसत, रान जर दिसत आहे, तर त्या हिरव्या रानात जी मस्ती करायची असते ती आणखी उत्तेजनात्मक असते. तसंच हा प्रकार आहे आणि समोर यश येताना दिसत असते आणि ते यश कसं काय समोर जायचं आणि कसं काय म्हणजे मिळवून घ्यायचं यासाठी तो काही एनर्जी आहे, ती एनर्जी त्या यशाच्या मागची आहे. त्याच्यामुळं लाखो विद्यार्थ्यांचं जर कुठं भलं होत असेल तर ती शक्ती प्रभूच्या ईश्वराच्या कृपेनेच मिळते असं मला वाटते. त्याच्यामुळं अनेक लोकांना एक रहस्य आहे की बा इतकी उमेद कशी काय निर्माण होते. तर सुरुवातच आज चांगल्या प्रश्नानं झाली.
सुरुवातच आज चांगल्या प्रश्नानं झाली, त्याच्यामुळं तरुण युवक जे पाहणारे असतील ते माझ्यासारखेच तयार होतील अशी मी अपेक्षा करतो.
त्याच्यामुळं अनेक तरुण युवक जे पाहणारे असतील ते माझ्यासारखेच तयार होतील अशी मी अपेक्षा करतो.
नक्कीच सर. माझा आवाज क्लिअर आहे का एकदा बोला, सांगा मला.
आवाज नाही येत आहे.
आवाज नाही येत आहे.
आवाज येत नाहीये का?
हा, तो एकदम कमी येते.
एकदम कमी येते.
काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटायला. ठीक आहे, जरा मोबाईल जवळ घेऊन बोलतो मी. सर, जवळपास बैठकीमध्ये आपण एकूण चौदा तेरा ते चौदा ज्या मागण्या घेऊन गेला होतात त्याच्यावर चर्चा झाली. आता आपण क्रमक्रमाने प्रत्येक मागणीवर सविस्तर चर्चा तर करणारच आहोत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली जी मागणी होती, समांतर आरक्षणाचा उपयोग आरक्षणकर्त्यांनाच व्हावा. मला सांगा सर, एकोणीसशे साठ ते एकोणीसशे पासष्ट पासूनचा हा पूर्ण प्रवास आतापर्यंत चालू आहे. पहिल्यांदा थेट नोकरी मिळत होती, नंतर एम पी एस सी आपलं स्पर्धा परीक्षा थ्रू विद्यार्थ्यांना आपली पोस्ट घ्यावी लागत असे. तर याचा संपूर्ण इतिहास कसा होता आणि नेमकं पंधरा टक्के आरक्षणासंदर्भात काय चर्चा झाली यावर बोला सर.
सगळ्यात सुरुवातीचा प्रश्न जो होता तो समांतर आरक्षणाच्या संदर्भात होता आणि हा प्रश्न फार म्हणजे याच्यावरच जास्त जास्तीत जास्तीत जास्त चर्चा झाली. चार वाजता बरोबर बैठक सुरू झाली आणि ती साडेसहा वाजेपर्यंत चालली. त्या बैठकीचं रहस्य म्हणजे असं होतं की तेरा जे आपले पॉईंट होते ते तेरा पॉईंट जे तेरा मागण्या होत्या त्या सर्व सर्वस्वी सर्व राज्यांच्या धरून होत्या. त्याच्यामुळं कसं आहे की समांतर आरक्षण आणि आरक्षणातच समांतरता राहिली पाहिजे हा आपला विषय होता. आरक समांतर आरक्षण हे बाहेर जाता कुठं कामा नये असा आपला एक उल्लेख होता. त्याच्यामुळं कसं होतं की समांतर आरक्षण हे आरक्षण समांतर आरक्षण हे आरक्षणातच राहिलं पाहिजे असा एक विषय होता. त्याच्यामुळं जर समांतर आरक्षण हे समजा एखादं त्यांना पटवून द्यायचं, पटवून देताना असं म्हटलं झालं की समांतर आरक्षणामध्येच आरक्षण राहिलं पाहिजे. म्हणजे ते कुठं समजा अंशकालीन आले तर ते जागा ओपनमध्ये जातात, महिलांनी आल्या तर जागा ओपनमध्ये जातात, अपंगने आल्या, दिव्यांगाने आले तर ते जागा ओपनमध्ये जातात. पण असं न करता बा त्याच आरक्षणामध्ये त्या घडामोडी झाल्या पाहिजेत. म्हणजे अंशकालीन जर नसतील तर त्याचे जास्तीत जास्त संख्येनं असलेले जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यात मर्ज केले पाहिजे, असा तो त्यांना पटवून देण्याचा एक आशय होता आणि ते त्याच्या लक्षात आलं. आणि ती जी बाब आहे ती फार सोपी असल्याची त्यांना ते तेवढं संबंधित विभागाला कळलं आणि ते तात्काळ ते आता जे प्रोसिडिंग आहे त्या प्रोसिडिंगमध्ये तो निर्णय आपल्या बाजूला नक्कीच लागेल. आणि पंधरा टक्के आरक्षण तर हे फार इजी. आजही मला मंत्रालयातून फोन आला होता, त्या संबंधीचा एक डॉक्युमेंट मला त्यांनी सांगितलं होतं, ते डॉक्युमेंट मी त्यांना पुटअप केलं आणि येणाऱ्या काळात लवकरच म्हणजे पुढच्या आठवड्यात वगैरे सर्व निर्णय, एक दोन निर्णय तरी नक्कीच मार्गी लागतील. म्हणजे जेणेकरून आपली अपेक्षा जी आहे पोलीस भरती किंवा तलाठी भरतीच्या अगोदर आपलं हे सर्व झालं पाहिजे. त्याच अनुषंगाने शासन बी आपल्या सोबत आहे. सर्व मंत्रालयामध्ये आपलीच चर्चा होती की प्रकल्पग्रस्तांची मिटिंग आहे आज आणि त्या मिटिंगच्या अनुषंगाने काय निर्णय होतात आणि काय नाही, जे प्रोसिडिंग आहे ते आता लवकरच आपल्याला एक दोन दिवसात ते मिळणार.
सर, पंधरा टक्के संदर्भामध्ये ज्यावेळेस मंत्री साहेबांनी सुद्धा ट्विट केलं किंवा तुम्ही पण माहितीचं इतिवृत्त दिलं, त्याच्यामध्ये असा उल्लेख केला की दोन हजार तेरा सालीचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये कमी दराने ज्या जमिनी संपादित केलेल्या आहेत त्यांनाच पंधरा टक्के आरक्षण मिळणार अशा संबंधीचं ट्विट केलेलं आहे. याबद्दल काय खुलासा करणार सर आपण?
आवाज नाही येत बरं, आवाज
सर दोन हजार तेरा मध्ये येतोय का तेव्हा? काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटत आहे सर,
आवाज नाही आवाज नाही
तुम्ही कंटिन्यू करा सर एक मिनिट. आता येतोय का?
बोला
आता येतोय का सर?
बोला.
क्लिअर आहे का? क्लिअर आहे का आवाज? काहीतरी प्रॉब्लेम झाला सर आवाजाचा. येतोय का? येतोय वाटतंय सर, तुम्हाला येत नाही आवाज पण बा बाकीच्यांना आवाज जातोय सर. दोन हजार त्याच्यामध्ये असा उल्लेख केलाय की दोन हजार तेरा सालीचा जो जी आर आहे त्या जी जी आर मध्ये असा उल्लेख केलेला आहे की ज्यांच्या जमिनी कमी पैशाने खरेदी केलेल्या आहेत त्यांनाच फक्त पंधरा टक्केचा लाभ मिळेल, असं काही तिथं म्हणजे चर्चा झाली का? बाकीच्यांना लाभ मिळणार नाही का सर?
नाही नाही असं काही नाही आहे की हा जो मुद्दा लिहून आलेला आहे तो मुद्दा चुकीचा आहे. आणि त्याच्यामुळं कसं झालं की समजण्यात थोडंसं काही गैरसमज झाला की दोन हजार तेराच्या पूर्वी त्यांनाच लाभ मिळेल असं असं त्याच्यामध्ये नाही आहे. पण ते दोन हजार तेराच्या तो ते जे प्रमाणपत्राविषयी जो निर्णय घेण्यात आला आहे त्याविषयी ते त्याविषयी चर्चा झाली आहे. बाकी आता असं असं काही नाही आहे की बाबा दोन हजार तेराच्या अगोदरच्या लोकांना हे मिळेल, फायदा मिळेल किंवा त्याचा लाभ मिळेल असं नाही आहे. हा लाभ सर्वांसाठी, ज्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे त्यांच्याकडे हा लाभ पोहोचणार आहे.
अनेक विद्यार्थ्यांना समस्या होत्या सर की बहुतेक हा लाभ त्या दोन हजार तेराचे जी आर ज्यांचा समाविष्ट केलेला आहे त्यांनाच मिळेल. अनेक विद्यार्थ्यांचे कॉल येत होते, सर बाकीच्यांना आरक्षण मिळणार नाही का? बरं झालं आपण खुलासा केला. आवाज येत नाही का सर?
आवाज एकदमच एकदमच
काहीतरी प्रॉब्लेम प्रॉब्लेम झाला वाटायला सर.
कानात लावत आहे. काय
सर तुम्ही हेडफोन घ्या बरं सर, एकदा हेडफोन लावा तुम्ही,
दुसऱ्या मोबाईलवर घेतो. दुसऱ्या मोबाईलवर घेतो.
कनेक्ट करा, दुसरीकडे कनेक्ट करा.
हॉटस्पॉट त्याच्यात आहे ना, चालू आहे ना.
काहीतरी प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम असल्या कारणाने थोडासा आवाजाचा इश्यू येत आहे. दोन मिनिटांमध्ये कनेक्ट होतील ते.
माझा आवाज येतो ना? बोला बोला
आता क्लिअर आहे. माझा येतोय का आता? माझा येतोय का?
बोला आता, बोला तरी ऐकतो मी.
दोन नंबरचा मुद्दा घेऊ सर आपण. त्याच्यामध्ये आपण एक रकमी किंवा थेट नोकरी असा काहीतरी तुम्ही मुद्दा घेतलेला होता. या संदर्भामध्ये काय चर्चा झाली, नेमकी किती रक्कम ठरलेली आहे? जर आपल्याला नोकरी जर मिळणार नसेल तर किती रक्कम देऊन तो दाखला बरखास्त करण्यात येईल, अशा संदर्भात काही चर्चा झालेली आहे का?
एक रक्कम आणि एक नोकरी हा जो हा जो प्रकार आहे, हा जो नियम आहे, हा शासनाचा नियम आहे. कुटुंबातील एका एकाच नोकरी हा शासनाचा नियम असल्यामुळं पाच टक्के आरक्षणात कुटुंबातील एकाच नोकरी मिळणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु संख्या पाहता ती नोकरी पाच टक्क्यात अशक्य झाल्याने म्हणजे आपण त्यांना पंधरा टक्केचा एक मागणी केली आहे. आणि वास्तविक पाहता जी ठोक रक्कम आहे, आपण शासनाकडे म्हटलं होतं की बा आपल्याला एक एक रकमे रक्कम देऊन प्रमाणपत्र जमा करण्यात आले. याविषयी जी चर्चा चर्चा झाली ती माननीय मंत्री महोदयांनी मुख्यमंत्र्याकडे टोलवली. त्यांनी म्हणे की हा निर्णय जो आहे हा आर्थिक निर्णय आहे, आर्थिक बाजू आपली शासनाची कशी आहे हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे हा जो निर्णय आहे, जे मुख्यमंत्र्याची ज्यामध्ये बैठक होईल त्यामध्ये निर्णय आपण हा घेऊ असे ते बोलले. परंतु वास्तविक पाहता जे पंधरा टक्के आरक्षण आहे, या पंधरा टक्के आरक्षणामध्ये शासन हे एकदम म्हणजे सक्षम आहे आणि ते देण्यास सुद्धा शासन तत्पर आहे.
ओके सर, त्याच्यामध्ये सर तीन नंबरचा आपला असा मुद्दा होता की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार जलसंपदा आणि जलसंधारणमध्ये पन्नास टक्के आरक्षण देण्यात यावं, परंतु मंत्री महोदयांनी त्या पद्धतीचं ट्विट केलेलं दिसत नाहीये. या संदर्भात चर्चा झालेली आहे का?
हो, जल सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे त्या आदेशावर काल सभेमध्ये फार मोठा उहापोह झाला. सर्व सेक्रेटरी, कक्षाधिकारी वगैरे म्हणजे ते ज्या गोष्टी झाला त्यामध्ये जे कोर्टाने दिले जो आदेश आहे अठरा चार अठरा चार माझा आवाज येतो का? अठरा अठरा चार दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसार कोर्टाचा जो सरळ सरळ निर्णय आहे तो निर्णयाबद्दल फार मोठा उहापोह झाला आणि ज्या विभागाने भूमी भूसंपादन केले असेल त्याच विभागाच्या भरती प्रक्रियेमध्ये पन्नास टक्के नियम हा एकोणीसशे नव्याण्णवच्या कलम सहा क नुसार देण्यात यावा असं त्याची बाजू पुनर्वसन माननीय मंत्री महोदयांनी पुनर्वसन विभागाला विधी व न्याय विभागाकडे याची पडताळणी करून परत तात्काळ ठेवण्याचे आदेश दिले आहे आणि ती पडताळणी लवकर होईल. आणि कारण काय, सरळ सरळ त्या कोर्टाच्या आदेशामध्ये स्पष्ट उल्लेख आहे आणि फक्त कोर्ट विधी व न्यायाचा एक छोटासा मार्गदर्शन घेऊन पुढील तो निर्णय सुद्धा मार्गी लागण्याची.
त्याच्यामुळं पन्नास टक्के आरक्षण हे जलसंधारण आणि जलसंपादन, भूसंपादन आपलं जलसंपदा यामध्ये नक्कीच मिळणार अशी आपल्याला अपेक्षा करण्यास काही हरकत नाही. आणि जागा भरण्याच्या अगोदर म्हणजे जलसंधारण आणि जलसंपदा जागा भरपूर आहेत, त्याच्या अगोदर हा निर्णय नक्कीच होईल असं मला आवर्जून वाटते.
आणि जागा भरण्याच्या अगोदर म्हणजे जलसंधारण जलसंपदा जागा भरपूर आहेत, त्याच्या अगोदर हा निर्णय नक्कीच होईल असं मला आवर्जून वाटते.
ओके सर, यानंतर बघा एम पी एस सी राजपत्रित अधिकारी याच्यामध्ये म्हणजे आपले जे काही क्लास टूच्या पोस्ट आहेत एम पी एस सीमध्ये त्याच्यामध्ये आरक्षण मिळणार का, या संदर्भात काही चर्चा झाली का आपली?
मुद्दा पण आजला प्रत्येक मुद्दा मिनिटे त्या त्या ठिकाणी देण्यात आले होते. एम पी एस सीमध्ये आता तिथल्या काही अधिकाऱ्यांचा असा गैरसमज होता की एम पी एस सीमध्ये तर प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळून राहिला, परंतु एम पी एस सीमध्ये आता सरळ सरळ सगळं सगळ्या ज्या भरत्या आहेत त्या एम पी एस सी मार्फतच काही भरत्या होऊन राहिल्या. त्यामुळे त्यांना असं पत्रित अधिकारी जे पद आहे त्या पदामध्ये दिव्यांग आणि महिला, माजी सैनिक याप्रमाणे समांतर आरक्षण देण्यात यावे. तर या विषयात तर अधिकारी हे एकदमच मान्य करत नव्हते. परंतु मी जेव्हा त्यांच्या त्यांना म्हटलं की प्रकल्पग्रस्तांची जे मुलं आहेत त्यांनी राजपत्रित अधिकारी व्हायचे का नाही, व्हायचे नाही का, पी एस व्हायचं नाही का, तहसीलदार व्हायचं नाही का, एस डी व्हायचं नाही का, यांनी एवढ्या मोठ्या शेत जमीन देऊन आपलं त्याग केलं, हुशार आहे, स्पर्धा परीक्षा जर देऊन राहिल्या तर या स्पर्धेत ते का राहू शकत नाही? या यावर मंत्री महोदयांनी एकदम ठाम निर्णय घेतला की एम पी एस सी मध्ये सुद्धा प्रकल्पग्रस्तांनाच नव्हे तर भूकंपग्रस्त अंशकालीन यांना सुद्धा त्यामध्ये स्थान देण्यात यावे अशी त्यांनी भूमिका आणि लगेच ते ही प्रोसिडिंग माननीय सचिव मुख्य सचिवांकडे आणि सामान्य प्रशासन विभागाकडे पाठवण्याचे त्यांनी आदेश दिले. ते सुद्धा प्रोसिडिंग मध्ये घेण्याचे त्यांनी योजलेले आहे.
त्यामुळे
मध्ये राजपत्रित अधिक होण्याचे चान्सेस जे आहेत प्रकल्पग्रस्तांचे शंभर टक्के वाढलेले आहेत आणि काही दिवसातच आता दिसणारच येणाऱ्या जाहिरातमध्ये की एम पी एस सी मध्ये सुद्धा प्रकल्पग्रस्त हे शंभर टक्के राहतील आणि आपले पूर्व सुद्धा प्रकल्पग्रस्त मुलं सुद्धा विद्यार्थी सुद्धा हे एम पी एस सी ची परीक्षा राजपत्रित अधिकारी कोणी पी एस आय दिसेल, कोणी एस डी ओ दिसेल, तर कोणी मोठा अधिकारी झालेला आपल्याला दिसेल.
राजपत्रित अधिक होण्याचे चान्सेस जे आहेत प्रकल्पग्रस्तांचे शंभर टक्के वाढलेले आहेत आणि काही दिवसातच ते आता दिसणारच येणाऱ्या जाहिरातमध्ये की एमपीएससी मध्ये सुद्धा प्रकल्पग्रस्त टक्के राहतील आणि आपले पूर्व सुद्धा प्रकल्पग्रस्त मुलं सुद्धा विद्यार्थी सुद्धा हे एमपीएससी ची परीक्षा राजपत्रित अधिकारी कोणी पी एस I दिसेल, कोणी एस डी ओ दिसेल, तर कोणी अधिकारी झालेला आपल्याला दिसेल.
एवढंही
एवढंही
म्हणजे एक छान छान जी
छान जी
घटना आपल्या आयुष्यात येऊन राहिली हे अत्यंत मोलाचं असं एक वातावरण त्या ठिकाणी झालं होतं आणि सर्वांच्या तोंडून हे निघालं होतं की खरी गोष्ट आहे की प्रकल्पग्रस्तांना सुद्धा राजपत्रित अधिकारी होण्याचे चान्सेस भेटले पाहिजे आणि सगळ्यांनी या गोष्टीला होकार दिला आणि हे हे एक सोन्याचा किरण, सूर्याचा किरण म्हणा, सोन्याचा किरण म्हणा, आपल्या नशिबात आता उजेडाच्या दृष्टिकोनातून येत आहे असं मला शाश्वती झाली आहे कालच्या बैठकीमुळे.
आपल्या आयुष्यात येऊन राहिली हे अत्यंत मोलाचं असं एक वातावरण त्या ठिकाणी झालं होतं आणि सर्वांच्या तोंडून हे निघालं होतं की खरी गोष्ट काय ते प्रकल्पग्रस्तांना अधिकारी होण्याचे भेटले पाहिजे आणि सगळ्यांनी या गोष्टीला होकार दिला आणि हे हे एक सोन्याचा किरण, सोन्याचा किरण म्हणा आपल्या नशिबात आता उजेडाच्या दृष्टिकोनातून येत आहे असं मला शाश्वती झाली आहे कालच्या बैठकीमुळे.
अजून एक मुद्दा होता की पद्मश्री नागनाथ अण्णा नाईकवाडी प्रकल्पग्रस्त आर्थिक विकास महामंडळ. सर, आम्ही पहिल्यांदाच नाव ऐकतोय या विकास महामंडळाचं. आम्हाला आतापर्यंत हे विकास महामंडळ आहे हे माहिती सुद्धा नव्हतं. तर या अंतर्गत आपल्याला काही विद्यार्थ्यांना याचा काही फायदा होईल का सर?
कसं आहे की महामंडळाचा विषय असा आहे की कुटुंबातून एकाच नोकरी लागली, दोन भाऊ आहेत, तीन भाऊ आहेत, एक कुटुंबातून एकाच नोकरी लागली समजा, तर बाकीचे दोन भाऊ काय करणार? समजा एखादा एखादं कुटुंब त्या त्या प्रकल्पात पूर्ण भूमिहीन झालं, त्याच्या उदरनिर्वाहाचं साधन साधन काय? तर एखाद्याला समजा तर ते दोन भाऊ या महा महामंडळ त्यांना सहकार्य करेल, स्वयंरोजगारासाठी मदत करेल, बिनव्याजी कर्ज त्यांना उपलब्ध देईल आणि त्या ठिकाणी पंचवीस ते पन्नास लाखापर्यंत सुद्धा आपल्याला कर्ज मिळण्याची शक्यता आहे. परंतु काय झालं होतं मध्यंतरी, हे महामंडळ तयार झाल्यानंतरही कोणातरी एखाद्या अधिकाऱ्याला या विषयात साशंक निर्माण झाला होता आणि ही महामंडळाची प्रक्रिया जी आहे, कारवाई करण्याची प्रक्रिया जी थांबवली होती. त्यामुळं कालच्या काल परवाच्या याचा उहापोह भरपूर प्रमाणात झाला. यातून आर टी बार्टी सारथी यासारखे प्रकार यासारखे वर्ग निर्माण होतील आणि प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना सुद्धा याची पूर्णतः फायदा होईल. फक्त कर्ज प्रकरणच नव्हे तर एक महामंडळ, सक्षम महामंडळ जे असेल ते महामंडळ आता आपल्या या नाईकवाडी महामंडळामार्फत आपल्याला निश्चितच मिळणार आहे आणि त्याची सुद्धा सुरुवात आता काही दिवसात लवकरच आपल्याला दिसणार आहे. परंतु या महामंडळातून जे काही नवीन नवीन धोरणं आपण तयार करू ते त्याची कल्पना, त्याची सूचना, त्याचे मार्गदर्शन हे आपल्या मार्फतच गेलं पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळं नोकरी तर मिळणारच आहे, परंतु एका भावाला नोकरी मिळाली दुसऱ्या भावाला नाही तर ते अशक्य राहील. त्याच्या दोन भावांना जी नोकरी ऐवजी
सर, तुम्हाला नेटवर्क नाही वाटतं, मध्ये मध्ये सरांचा नेटवर्क नाही वाटलंय. असो सर, येथीलच बघा जवळपास एकूण चौदा विषयावर ह्या चर्चा झालेल्या आहेत. आणि
आला आला आला.
हा सर, बोला बोला.
बोला बोला बोला. या चौदा विषयावर जी चर्चा झाली आहे, भरपूर प्रमाणात चर्चा झाली आहे आणि चांगली चर्चा झाली आहे.
भरपूर प्रमाणात चर्चा झाली आणि चांगली चर्चा झाली आहे.
सर, त्याच्यामध्ये अजून एक विषय होता,
मधात इंटरम्स आज
इंट्रम्स
अनुदान आणि अनुदान आणि मदत ह्या हा एक तुम्ही विषय घेतला होता.
आजच्या <laughs>
त्याच्यामध्ये जर विचार केला तर आत्महत्याग्रस्त जे काही आपले बांधव असतील प्रकल्पग्रस्त यांना दहा लाख रुपये देण्यात यावे आणि त्याच पद्धतीनं कुटुंबातील एकाला नोकरी देण्यात यावी, अशा पद्धतीची चर्चा सुद्धा तुम्ही तिथे केलेली आहे. परंतु आता एक सतत एक कमेंट येते, एक रकमी जे काही आपलं प्रकल्पग्रस्त बांधवांना रक्कम द्यायची आहे त्या संदर्भात किती लाखापर्यंत मदत होऊ शकते सर?
एक पाच मिनिटं थांबा, मी दुसऱ्या मोबाईलवर परत कनेक्ट करतो तुम्हाला. कारण की याच्यात म्हणजे आता इतके उत्साही पोरं आहेत की त्यांना आपण व्यवस्थित मार्गदर्शन म्हणजे माहिती देणं हे अत्यंत आवश्यक आहे.
सर, मी दोन मिनिटांमध्ये लिंक दुसरी तयार करतो, दुसरी लिंक.
पाच पाच मिनिट हा दुसरे करून दुसरे तयार करून पाठवा.
ठीक आहे.
मिशन बंद करेल.